नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत जिओग्राफी म्हणजेच भूगोल सेमिस्टर सेकंडचा पेपर आपण अभ्यासणार आहोत. हा पेपर नक्की कशा प्रकारे असणार आहे, I am P प्रश्न कशा प्रकारे असणार आहेत, असे खूप सारे प्रश्न तुम्हाला पडले असतील, मला माहीतच आहे, म्हणूनच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणताही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरू करणारच आहोत, परंतु तत्पूर्वी मी एक रिक्वेस्ट करतो, आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, F Y B A geography आपल्या पुस्तकाचं नाव आहे, आपल्या पेपरचं नाव आहे ह्युमन जिओग्राफी. दोन हजार एकोणीसचा पॅटर्न आहे, C B C S pattern आहे, सेमिस्टर सेकंड. यासाठी वेळ असणार आहे आपल्याला अडीच तासाचा आणि पेपरचे एकूण मार्क आहे सत्तर मार्क. काही सूचना आहेत ते महत्त्वाचे आहेत, आपण पहिले वाचून घेऊयात. पहिली सूचना आहे सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे आणि दुसरा प्रश्न आहे उजवीकी उजवीकडील अंक प्रश्नांचे गुण दर्शवितात. आवश्यक तेथे आकृत्या काढायला सांगितल्या आहेत. नकाशा आपल्याला वापरायची परवानगी आहे आणि संदर्भासाठी आपण मूळ प्रश्नपत्रिका पाहू शकता. तर चला आपण पुढचे प्रश्न अभ्यासूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी वीस शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहेत, कोणते आठ लिहायचे आहेत. दहा प्रश्न दिले जातील, त्या दहापैकी आपल्याला आठ लिहायचे आहेत. आठ दोन सोळा म्हणजे सोळा मार्काला हा प्रश्न आहे. प्रत्येकी मार्क प्रत्येकी प्रश्न हा दोन मार्कासाठी आहे. पहिला प्रश्न आहे अ, मानवी भूगोलाचे जनक कोण आहे? त्यातीलच ब, मानवी भूगोलाची व्याख्या लिहा. क आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे कोणतेही दोन आर्थिक घटक लिहायचे आहेत. ड आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांत कोणी मांडला? साक्षरता म्हणजे काय? त्यातीलच फ आहे भारतातील सर्वाधिक लिंगगुणोत्तर असणाऱ्या राज्याचे नाव लिहा. सधन वसाहत म्हणजे काय? आणि भारतातील सर्वाधिक नागरीकरण असणाऱ्या दोन राज्यांची नावे आपल्याला लिहायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर भारतातील शेतीच्या दोन समस्या लिहा. शेतीवर परिणाम करणारे कोणतेही दोन आर्थिक घटक आपल्याला इथे लिहायला सांगितलेले आहेत. कोणतेही आठ प्रश्न इथे सोडवायचे आहेत, सोळा मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. आता चला प्रश्न क्रमांक दोन पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन हा अठरा मार्कासाठी आहे, आपण पाहू शकता. खालील प्रश्नांची प्रत्येकी पन्नास शब्दामध्ये उत्तर लिहायचे आहेत, कोणतेही तीन प्रश्न लिहायचे आहेत, अठरा मार्कासाठी हा प्रश्न आहे.
मानवी भूगोलाचे स्वरूप काय आहे इथे आपल्याला स्पष्ट करून लिहायचं आहे. त्यातीलच ब आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे धार्मिक घटक कोणते आहेत ते आपल्याला इथे स्पष्ट करायचे आहे. सखोल उदरनिर्वाहक शेती म्हणजे काय इथे लिहायचं आहे आणि लिंग गुणोत्तर कशाला म्हटले जाते ते इथे स्पष्ट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरती जर आपल्याला क्वेश्चन पेपरची आन्सर शीट जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याविषयी देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर चला प्रश्न क्रमांक तीन पाहूयात. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी दीडशे शब्दामध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे. कोणते दोन लिहायचे आहेत. सोळा मार्कासाठी हा प्रश्न आहे. ग्रामीण वस्त्यांचे प्रकार आपल्याला सविस्तर स्पष्ट करायचे आहेत. लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत इथे स्पष्ट करायला सांगितलेला आहे. त्याचबरोबर भारतातील नागरीकरण या विषयावर आपल्याला टिप लिहायचे आहे. असे काही प्रश्न प्रश्न क्रमांक तीनमध्ये आहेत. सोळा मार्कासाठी कोणतेही दोन म्हणजे आठ मार्कासाठी एक प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी तीनशे शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे. हा ब्रॉड क्वेश्चन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जिओग्राफीच्या विद्यार्थ्यांनी जिओग्राफीच्या पेपरचा पॅटर्न लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार हा खूप I am P आणि ब्रॉड क्वेश्चन असतो, त्यामुळे लक्ष देण्याचा प्रयत्न करा. कोणताही एक लिहायचा आहे. प्र वीस मार्काला हा प्रश्न आहे, कोणताही एक. मानवी भूगोलाचे महत्त्व व शाखा लिहा हा आपला महत्त्वाचा महत्त्वाचा I am P question असणार आहे. वीस मार्कासाठी हा प्रश्न असतो. भारतीय शेती व्यवसायावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. हे दोन प्रश्न तुम्ही शंभर टक्के पाठ करून ठेवा, अभ्यास करून ठेवा. वीस मार्काला एक प्रश्न विचारला जातो. आणि विद्यार्थी मित्रांनो, कोणताही प्रॉब्लेम असेल, प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, मी त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.